जय शिवराय हो सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा उद्या गणपती बाप्पा जात आहेत आणि यावर्षीचा गणेशोत्सव आपल्या सगळ्यांसाठी खूप आनंददायी आणि भावनात्मक असा गोष्टी घेऊन आलेला होता आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या दोन तीन महिन्यापासून कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या जागा खरेदीच्या संदर्भामध्ये आम्ही तीन संचालक आदरणीय संतोषदादा चव्हाण असतील मी स्वतः असेल भास्कर शेठ गाडगे असतील ज्या पद्धतीनं बाजार समितीच्या तीस कोटी रुपयाचा सुराळा विद्यमान सभापती आणि काही संचालकांनी केलाय त्या विरुद्ध आम्ही जोरदारपणाने आवाज उठवलाय आणि आपल्या सगळ्यांना हेच सांगण्यासाठी की मागच्या चार पाच दिवसामध्ये गणेशोत्सवामुळे आम्हाला अनेक शेतकऱ्यांचे आणि सामान्य नागरिकांचे फोन आले की बाजार समितीचं प्रकरण काही थंड झाले वगैरे तर तसा काही प्रकार नाही आपल्या माहितीसाठी की आम्ही आपल्याला सांगत होतो कायदेशीर गोष्टी आणि रस्त्यावरची लढाई या दोन वेगवेगळ्या गोष्टी आम्ही सायमल टेनिसली लढवत होतो आणि कालच जे चार नोव्हेंबरला जे बाजार समितीच्या पलन संचालकांच्या निर्णयाच्या विरुद्ध दाद मागायची ती आम्ही माननीय पनन संचा पनन मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे ती दाद मागितलेली आहे आणि कालच ते प्रकरण माननीय मंत्रालयामध्ये पनन मंत्री यांच्याकडे दाखल झालेला आहे त्या संदर्भाने देखील आपल्याला माहिती देण्यासाठी खरं तर आजची ही पत्रकार परिषद किंवा आजची ही वाईट आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही बाजार समितीच्या बाबतीमध्ये आम्ही कायम बाजार समितीच्या सगळ्या गोष्टींवरती बारीक सारीक गोष्टींवरती लक्ष ठेवणं तर पत्रकारांच्या माध्यमातून किंवा सामान्य नागरिकांच्या माध्यमातून देखील अनेक गोष्टी आम्हाला आमच्या पुढे येत असतात आणि त्या गोष्टींचा त्या गोष्टींची उकल किंवा उलगडा करण्यासाठी आम्ही बाजार समितीचे संचालक म्हणून तुम्ही निवडून दिलेल्या मताचा आदर करत असताना नेहमी कार्यतत्पर असणार आहोत अशा प्रकारचं आपल्याला अभिवचन देतोय आपल्या माहितीसाठी की जी दाद मागायची आहे म्हणजे कायदेशीर लढाई आपण लढायची रस्त्यावरची लढाई मोर्चाच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष आपण भेटून ती लढतच असतो परंतु कायदेशीररीत्या जी लढाई लढायची या सगळ्या गोष्टींना जे आव्हान द्यायचे ते आम्ही सन्माननीय पणन मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे ती दाद मागितलेली आहे कारण ते प्रकरण त्यांच्या कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे ही माहिती देण्यासाठी तर आपल्याला आजची पत्रकार परिषद आहे रामकृष्ण आरी गणपती उत्सवानिमित्त विधी मंडळांना भेटी देत असताना अनेक ठिकाणी उत्स्कृत असं शेतकऱ्यांच्या पद्धती येतात काय येतात तुम्ही जे करताय ते अगदी योग्य करताय आणि तुमच्या बरोबर आम्ही सगळे आहोत भले आम्हाला प्रत्यक्ष त्याच्यात सहभाग घेता येत नसला किंवा आम्हाला त्याच्यात प्रत्यक्ष काय माहिती नसली परंतु तुम्ही जे करताय त्या सगळ्या गोष्टींना आमचा पाठिंबा आहे आणि आतापर्यंत बाजार समिती जे घडलं नव्हतं ते तुम्ही घडवू पाहताय घडवपात आहे म्हणण्यापेक्षा जो शेतकऱ्यांच्या पैशांचा अपव्यय होत होता हा शेतकऱ्यांपर्यंत पो, होता नव्हता त्यांचं म्हणणं आहे बाजार समिती फक्त आमचा उपयोग व्हायचा मतदानापुर होता मतदान झालं आमचा विषय संपला परंतु आता एक एक गोष्ट आमच्या समोर येते आणि जी गोष्ट तुम्ही उपयोगी सांगली ती अत्यंत चुकीची आहे आणि त्या गोष्टीविषयी तीव्र संताप सगळ्या शेतकऱ्यांनी आमच्याकडे व्यक्त केलाय आणि भरघोस असा पाठिंबा त्यांनी आम्हाला दिलाय परंतु काही काही आमचे विरोधक असतील म्हणा किंवा काही सत्ताधारी गटातले सदस्य असतील त्यांनी जाणीवपूर्वक अशा बातम्या पेरल्या तर झालं झालं सगळं आता मिटलं त्यांना जे पाहिजे होतं ते भेटलं त्याच्यामुळे ते थंड झाले परत एकदा सांगतो शपथपूर्वक सांगतो आमच्या आईवडिलांच्या पुण्याईने खूप काही कुलस्वामीच्या कृपेने आमच्याकडे आहे त्याच्यामुळे अशा मार्गाने पैसा कमवणं हा आमचं उद्दिष्ट नाही आणि नसणार आहे त्याच्यामुळे मॅनेज होणं हा प्रकार नाही मॅनेज झालंच तर एकच होईल खरेदी रद्द करावी आणि बाजार समितीकडे असलेला जो पैसा अपार झाला पाहिजे पैशाचा तो बाजार समितीकडे परत द्यावा आणि त्याच्यातून शेतकरी हितासाठी चांगले असे प्रोजेक्ट उभारावे ह्याच गोष्टीवर आपली मॅनेज होऊ शकते दुसऱ्या कोणत्याही गोष्टीवर मॅनेजमेंट होणार नाही आपल्या माहितीसाठी चार नऊ म्हणजे कालच्या तारखेला आपण मंत्र्यांकडे आपला अपील दाखल केले अपील दाखल केलाय त्याच्या आता नोटिसा निघतील सगळ्या संचालकांनी निघतील आम्हाला निघतील चेन्नई निघतील सचिवांना निघतील डीडीआरला निघेल पणन संचालकाला निघेल एआर निघेल काल मी एआर ऑफिसमध्ये गेलो होतो की तुम्ही जे पत्रकारांसमोर सांगितलं की मी हो जो आवाज दिलाय तो योग्य आहे आणि तो मी तुम्हाला पटवून देतो कसा योग्य आहे पत्रकारांसमोर त्यांनी हेच म्हटलं होतं आपल्याला की आम्ही तुमच्याबरोबर नारायणगावच्या ते तेरा एकर जमिनीवर होतो कुठे ऐंशी फूट खोल खड्डे आहेत कुठे झरे आहेत कुठे आहेत किती उंच सगळं जागा तुम्हाला दाखवून देतो आणि समोर त्यांनी कबुल केलं तर के येतो परंतु काल त्यांनी युटर्न घेतलाय आता हे युटर्न बऱ्याच लोकांनी घेतले पण पणचा युटर्न त्यांना म्हटलं हे जे तोंडी बोलताय ते मला लेखी पाहिजे रीत सर त्यांनी काल लेखी मला पत्र दिलंय मी दिलेला अहवाल योग्य आहे तुम्ही माझ्या अहवालाची माझ्या उच्चस्तरीय अधिकाऱ्याकडून न्यायालयाकडून न्यायालयीन चौकशी किंवा चौकशी करू शकता त्या हिशोबाने आम्ही पनन संचालकांकडे डीडीआर कडे पणन मंत्र्यांकडे तिघांकडे दाद आहे लवकरच निष्पक्ष निष्पक्ष असा दुसरा चौकशी अधिकारी दुसरा ए आर ह्या गोष्टीची येऊन चौकशी करा आणि त्यांनी दिलेला अहवाल किती खोटा आहे हे तुमच्या सर्वांच्या समोर येईल अजून एक गोष्ट याच्यामध्ये सांगायची होती मला वाटतंय संदीपजींनी गेल्या वेळेस एक प्रश्न विचारला होता आम्हाला त्याचं उत्तर आमच्याकडे नव्हतं कारण आमच्याकडे मिनिट्स काहीच नव्हत्या ज्या बाजार समितीच्या सभा होता त्याच्या मिनिट्स काहीच नव्हत्या त्यांचा प्रश्न अगदी योग्य योग्य योग होता योग जे गटाराचं बांधकाम चाललंय अंदाजे एक कोटी एकोणतीस लाखाचं याच्याबाबत तुम्ही आवाज का नाही उठवला हो तर माझं आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्वांना सांगणे की हे जे बांधकाम प्रोजेक्ट किंवा बांधकाम काही समिती आहे बांधकाम उपसमिती पहिली गोष्ट तर आम्ही पाच जण निवडून विरोधात आलोय थोडक्यात आत्ता आपण विरोधातच म्हणूया फक्त हे बोलण्यापुरतं की आपण सगळे एक आहोत निवडणुकीनंतर सगळे एक आहे हे सगळं झूट आहे विरोधक हा विरोधकच ठेवला त्यांनी आम्हाला विरोधात ठेवला त्याच्यामुळे बांधकाम समिती सारख्या महत्वाच्या समितीमध्ये आमच्यापैकी कुणी कुणालाही घेतलं नाही त्याचं महत्व आज मला कळालं mm. त्यावेळेस मी फाउंडेशनचं mm. नाव बांधकाम समितीमध्ये टाका असा आग्रह धरला होता परंतु त्यांनी ते म्हटले झाले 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 सगळं झाले म्हटलं जाऊ द्या काय समितीचं एवढं पण आज कागदपत्र हातात आल्यानंतर कळतंय की बांधकाम समिती किती महत्वाची आहे एका मीटिंगमध्ये बांधकाम समितीच्या अंदाजे चार ते पाच कोटीचे टेंडर निघतात अंदाजे चार पाच कोटीची म्हणजे प्रत्येक टेंडरला माननीय सभापतींची शिफारस असल्याशिवाय टेंडर भरले जात नाही किंवा तो टेंडर पात्रच होत नाही तो माणूस टेंडर भरण्याला त्याच्यामुळे ह्या बांधकाम समितीमध्ये पाच आठ दोन हजार चोवीसला बांधकाम समितीची आम्ही लेखी पत्र देऊन सगळ्या मिनिट्स मागवल्या हो आणि त्या मिनिट्स आता हळवला मी रोज दोन चार दोन चार मिनिट्स वाचतोय त्याच्यामुळे असं लक्षात आलं की ठराव ठराविक कंत्राटदारच टेंडर भरले भरतात जे काही तीन चार कंत्राटदार आहेत बाजार समिती तेच भरले जातात बाकी कोणाला एन सी मिळत नाही ते भरले जात नाही त्याच्यामुळे पेपर जाहिरात सुद्धा अशी दिली जाते बघा दैनिक केसरी मी त्यांची ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे माझ्याच लक्षात न आलं की जुन्नर बाजार समितीच्या आवारामध्ये सव्वीस लाखाचं कोणतं असं शौचालय बांधले सव्वीस लाखाचं शौचालय याचा अर्थ मला वाटतं ताज हॉटेल मधलं कोणतरी शौचालय असेल असं माझं समजतंय ना फक्त युरिनल होतं ते म्हणजे सव्वीस लाख सामान्य शेतकऱ्याचा बंगला होतोय सव्वीस लाख आणि आपण फक्त मुतारी बांधतोय मुतारी किती आठ ते नऊ लोकांची मुतारी म्हटलं सचिवाला जाऊन विचार सचिव साहेब हे सव्वीस लाखाचं असं ताज किंवा वगोरे मधलं कॉश शौचालय कोणतंय जरा मला सांगितलं तर बरं होईल ते पहिले गडबडले गडबडले म्हटले नाही नाही मला तरी खिडकीतून दाखवलं ते शौचालय ते शौचालय सव्वीस लाखाचं म्हटलं जाऊन बघितलंच पाहिजे आपल्याला काय नक्की आहे शौचालय काय कुठे चांदीच्या विटा लावल्या सोन्याचा मुलामा दिलाय काय नक्की केलं मला बघितलं पाहिजे म्हणून जवळ जाऊन बघितलं तर काय नाही आपले जे गोठ्याला पत्रे वापरतो ना ते पत्रे भरून होते वरून ते पत्रे होते म्हटलं सव्वीस लाखाचं शौचालय जरा आत्मय जाऊन बघूया आत्मय जाऊन बघितलं तर आपल्या नेहमीच्या शौचालयासारखंच शौचालय सॉरी मुतारी मुता सव्वीस लाखाचे मुता त्याच्यामध्ये फारस असं आहे टेंडर भरले जातात बांधकाम समितीच्या उपसमितीमध्ये हे टेंडर उघडले जातात टेंडर उघडल्यानंतर त्याची बाराईकची परमिशन घेतली जाते बघा पाच आठला उपसमिती झाली बांधकाम उपसमिती त्याच्यामध्ये जे काही टेंडर आले ते उघडण्यात आले पाच तारखेच्या मीटिंगची बाराईकच्या परमिशनला गेले असतील सहा तारखेला सात तारखेला आठ तारखेला कारण काही गोष्टी कार्यक्षमरित्या होतात फास्ट होतात तरी आपण धरूया सहा किंवा सात तारखेला गेले सात तारखेला गेल्यानंतर तीस आठ दोन हजार चोवीस ला दुसरी उपसमिती आहे त्या उपसमिती होतपर्यंत बारा ची परमिशन आलेली होती पाच आठच्या उपसमितीमध्ये असं म्हटलं होतं की काही टेंडर साडेपाच टक्के धरणेचे असते काही सात टक्के धारण्याचे असते आणि बारा एकची ची जी परमिशन पन संचालकाची आली त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की वाटाघाटी करून विषय कमी जास्त करावा तर हे जे जास्त भरले होते टेंडर तेच कमी केले म्हणजे वाटाघाटी यशस्वी केल्या सव्वीस लाखाचे टेंडर पंचवीस लाखाला केलं एक लाख रुपये वाचवले तर माझा सचिवांना साधा प्रश्न होता सचिव लाखाच्या टेंडर मध्ये तुम्ही वाटाघाटी करून एक लाख वाचवले तर हीच बारा परमिशन जी पनन संचालक दिली जमीन खरेदीला त्याच्यामध्ये तुम्ही वाटाघाटी करायला का टाकला तीस कोटीच्या जमिनीमध्ये तुम्ही चार पाच कोटी का नाही वाचवू शकलात तिथे तुम्ही अपैसे काय टाकलात तर त्यांच्याकडे त्याचं उत्तर नव्हतं माझं शेतकरी बांधवांना एकच नव्हतं आम्ही कोणत्याही परिस्थितीत मॅनेज होणार नाही मॅनेज झालेलो नाही आणि कोणी आम्हाला मॅनेज करायची ताकदही ठेवणार नाही किंवा प्रयत्नही करणार नाही कारण जेवढ्या खडूसपणे खडूसपणे आम्ही मिटिंगमध्ये वागतोय किंवा ज्या गोष्टीचा ज्या गोष्टीचा विरोध करतोय त्या गोष्टीपासून मागे फिरणं किंवा त्या गोष्टी मॅनेज होणं हे शक्य नाही आमचा उद्देश एकच आहे शेतकऱ्यांचा गेलेला एक एक रुपया परत मिळवायचा आणि तुमच्या माध्यमातून परत एक सांगतो आता जे हे बांधकाम जी पैशाची उधळपट्टी झालेली आहे माननीय संदीपजींनी गेलेला जो प्रश्न उपस्थित केला तो माझ्या मनात थोडंसं टोचलं ते नक्की आपलं काय चुकतंय आपलं का लक्षण आहे या गोष्टीकडे तर आम्ही ती सगळ्या उपसमिती असतील सगळ्या मिनिट्स असतील त्या लेखी पत्राद्वारे मागवल्या आणि त्याचा अभ्यास सुद्धाय ह्या एका उपसमितीमध्ये आम्हाला हा थोडासा घोटाळा आढळला आणि तुम्ही जे गठराचं नाल्याचं बंदिस्त काम नाही त्याची आम्ही माहिती घेतोय आणि योग्य माहिती घेऊन आम्ही तुमच्या या सगळ्या गोष्टीचा बाजार समितीच्या पहिल्या शेवटचा गैरप्रकार बाहेर काढणार सगळे गैरप्रकाराला वाचा फोडणार आणि जर ते दोषी असतील माझ्या मते या सव्वीस लाखाच्या शंभर मध्ये शंभर टक्के दोषी माझ्या ग्रामपंचायतला एक मुद्दा युरिट आलं होतं साडेतीन लाख रुपये झेडपी देते आणि अडीच लाख रुपये ग्रामपंचायत टाकायचे सहा लाखात चार युरिनल उभे होतात आणि वर त्याला पत्रा नाही स्लॅब असतो स्लॅब असतो जर ते ग्रामपंचायत युनिट सहा लाखात होतात तर हे नऊ दहा युरिनल माझ्या हिशोबाने किती भारी बांधले आपण तर दहा लाखामध्ये यायला पाहिजे मग हे एवढे पैसे का, का लागतात पंचवीस लाख पुढे आणि पाच दहा लाख म्हणजे आपल्याला संडास सुद्धा पडत नाही आपण काय म्हणजे पुढे जुन्नर तालुका कुठे घेऊन चालला आपण संडास मध्ये पैसे खाणं किंवा संडास मध्ये अपहार करणं एक म्हणजे पार म्हणजे लाच सोडल्याचे लक्षण आहे तर इथून पुढे एक या आनेक आनेक एक गोष्ट आपण ह्या जसा अभ्यास आमच्या दृष्टीपदा येईल जसा आम्हाला दिसेल त्या पद्धतीने आम्ही आपल्यासमोर मांडू नक्कीच हा सगळा भ्रष्टाचार मुक्त बाजार समिती केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही एवढीच तुमच्या सर्वांना पाहिजे देतो थांबतो रामकृष्ण दुसरी एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे या मागील पंधरा दिवसाच्या काळामध्ये अनेक लोकांनी अनेक प्रश्न आमच्या पुढे आणले त्याच्यात काही कर्मचारी असतील हमाल असतील ज्यांना कारण नसताना काढून टाकलेले असे गरीब हमाल मापाळे आणि आवश्यकता नसताना आम्हाला मापाडी भरलेले आहेत अशा अनेक गोष्टी आहेत कुठे बाजार समितीत काही लायसनच्या जागेच्या संदर्भातल्या गोष्टी आहेत म्हणजे हात जोडून सगळ्या नागरिकांना तालुक्यातल्या विनंती आहे आप आपल्या निदर्शनास असे काही गैरप्रकार आले असते कृपा करून आम्हाला आमच्या कानावर घाला तुमचं नाव गुप्त ठेवायचं असेल तर ते पण होईल म्हणजे या गोष्टी आम्ही नक्कीच पाळू पण या माध्यमातून आपल्याला आपली बाजार समितीचा कारभार सुधारण्यासाठी मदत होईल आपल्या सगळ्यांची मदत सगळ्यांचं सहकार्य या निमित्तानं आम्हाला अपेक्षित आहे अनेक गोष्टी अशा आहेत ज्या आमच्यापासून लपून राहिलेल्या आहेत किंवा आम्हाला माहित नाही पण त्या तुम्हाला माहित असतील तर कृपा करून त्या गोष्टी येऊ द्या बँकेच्या संदर्भात असू द्या बाजार समितीच्या संदर्भात असू द्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात किंवा इतर कॉलेजच्या संदर्भातल्या असू द्या कृपा करून आमच्या जवळ त्या सांगाव्यात म्हणजे कोणाला आम्हाला सांगायला भीती वाटत असेल किंवा गुप्तता बाळायची तर पत्रकार मंडळी आहेत त्यांच्या माध्यमातून या जनते कृपा करून येऊ द्या हा भ्रष्टाचाराचा भष्मासूर आपल्याला जाणून टाकायचा त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आणि मदत अपेक्षित आहे धन्यवाद जय जय महाराष्ट्र जय